सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की सी पी मुंबई पोलीस भरती जी एकोणीस जुलैपासून सुरू झालेली होती, त्याचं शेवटचं शेड्यूल जे होतं चौथे सत्र ते एक एकतीस ऑगस्टपर्यंतचं वेळापत्रक जे होतं ते पूर्णपणे आलेलं होतं, जिथं बहात्तर हजार पोलीस भरती किंवा बहात्तर हजार मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार होतं. सो अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की मुलांचे वारंवार प्रश्न होते की सर पाचवं सत्र कधी सुरू होईल, पाचव्या सत्रामध्ये किती मुलांचं फिजिकल होऊ शकतं, पाचव्या सत्रातील मुलांचं हॉल तिकीट कधीपर्यंत येऊ शकतं, याचं संपूर्ण विश्लेषण आणि इतर घटकांचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये होणार आहे. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी डे बाय डे भेटत राहील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल किंवा टेलिग्राम बंद पडण्याची शक्यता जोरात आहे, त्यासाठी आपलं संभाषण असेल, आपलं कम्युनिकेशन असेल. आज आपली रात्री टेस्ट होणार आहे महत्त्वाची, पन्नास प्रश्न असतील जे पाठीमागे जवळजवळ हजार प्रश्न आपण जे टेलिग्रामवरती दिलेले होते पोलच्या स्वरूपात, त्याचं पूर्ण उजळणी घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो तीस पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये पन्नास प्रश्न घेऊन पटकन आपल्याला पुढच्या पन्नास प्रश्नांकडे जायचं, म्हणजे अशा पद्धतीनं जेवढं तुम्हाला करता येईल तुमच्यासाठी तो ट्राय आपण करणार आहे. सो जर ती गोष्ट असेल, ती लाईव्ह येण्याची लिंक तुम्हाला द्यायची असेल आणि टेलिग्राम बंद पडलं तर व्हॉट्सअपला द्यायला पाहिजे. तर व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन केला नसाल तर पटकन या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक दिलेली आहे, ती तिथून तुम्ही ओपन करून तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. सो खूप महत्त्वाचा विषय की सी पी मुंबई पोलीस भरतीमधील पाचवं सत्र, ह्याच्या आधी जे चार सत्र झाली मुलांची, एक लक्षात घ्या, थोडंसं बॅक जातोय मी, एकोणीस जुलैपासून ते दहा ऑगस्टपर्यंत सी पी मुंबई पोलीस भरतीच्या मेल कॅन्डिडेट जेवढे आहेत त्याचं शिपाई ड्रायव्हरचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. दहा ऑगस्टपर्यंत मुलांचं दहा ऑगस्टपर्यंत मुलांचं ड्रायव्हरचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. तदनंतर अकरा ऑगस्टपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंतचं जे काही शेड्यूल आहे, चार शेड्यूल हे एकतीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या हे पूर्ण होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं एकतीस तारखेनंतरचं हॉल तिकीट कधी येईल, वेळापत्रक कधी येईल, तर एकतीस तारखेचा जो विषय आहे, एकतीस तारखेचं पहिलं हॉल तिकीट यायला चालू होतील, तदनंतर त्याचं वेळापत्रक येईल. पहिलं हॉल तिकीट कधी चालू होईल तर उद्या दुपारी दोन वाजल्यापासून सुरुवात होईल अंदाजित, किंवा एक साडेबारा दोनच्या दरम्यान उद्या दुपारी, उद्या म्हणजे उद्या दिवसभर कधी पण यायला चालू होतील लक्षात ठेवायचं. त्याचं जे हॉल तिकीट आहे ते पहिलं यायला सुरू होतील. जे काही पाचवं सत्र आहे, जे काही पाचवं सत्र आहे त्याचं हॉल तिकीट आहे ते उद्या दुपारी दोनच्या दरम्यान सुरू होईल लक्षात ठेवायचं, किंवा उद्या दिवसभरात यायला सुरू होतील. आणि त्याचं जे वेळापत्रक आहे सी पी मुंबईचं पूर्ण वेळापत्रक, तर वेळापत्रक सुद्धा उद्या संध्याकाळीपर्यंत येऊन जाणार आहे. हॉल तिकीट उद्या दुपारी किंवा दुपारनंतर सुरू होईल किंवा दिवसभरात येऊन जाईल. सेम त्याच पद्धतीने वेळापत्रक सुद्धा उद्या संध्याकाळी आउट होईल एवढं लक्षात ठेवायचं. बाय मिस्टेक किंवा बाय एखाद्या गोष्टींमुळं, कोणत्या एखाद्या गोष्टींमुळं फक्त एक दिवस पुढे जाऊ शकेल, म्हणजे परवा दिवशी. उद्या जर नाही आलं तर परवा दिवशी शंभर टक्के हॉल तिकीट आणि वेळापत्रक एकंदरीत तुमची येऊन जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जी मुलं घाबरलेली होती की सर किती दिवस आहेत, किती दिवस आहेत, किती पाचवं सत्र आहे ते किती तारखेला सुरू होणार सुरू होणार आहे, तर एक ऑगस्टलाच त्यांचं पाचवं सत्र सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. एक ऑगस्टलाच पाचवं सत्र सुरू होणार आहे. एकंदरीत किती वेळापत्रक घेऊ शकते, किती मुलांचं वेळापत्रक घेऊ शकतं, जवळजवळ बासष्ट पासून ते सत्तर हजार पर्यंत मुलांचं वेळापत्रक येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. हे जे पुढचं सत्र आहे पाचवं सत्र जे एक ऑगस्ट पासून सुरू होईल ते सहा सात तारखेपर्यंत राहील याची नोंद घ्यायची आहे. आणि बासष्ट ते सत्तर हजार पर्यंतच्या मुलांचं फिजिकल हे या पाचव्या सत्रामध्ये पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पाठीमागं बघायला गेलं तर एकंदरीत मुलं मुली आणि सगळे घटक मिळून त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, ड्रायव्हर असेल, नंतर एस आर पी एफ असेल, लोहमार्ग असेल आणि जेल म्हणजे कारागृह असेल, असे सगळे घटक पकडून जवळजवळ एका मुंबईसाठी पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आलेले आहेत. पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आलेले आहेत. त्यापैकी एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व मुलं मुली सगळं पकडून जवळजवळ चार लाख सोळा चार लाख सोळा हजार तीनशे छत्तीस अशा पद्धतीने काय तर झालं, म्हणजे सव्वा चार लाख अर्ज पकडू शकताय जरा कमी, अशा पद्धतीने पूर्ण झाले आहेत. अजून सुद्धा जवळजवळ एक लाख तीस हजार एक लाख चाळीस हजार मुलांचं पेंडिंग आहे. म्हणजे पुढचं शेड्यूल सत्तर हजार, त्याच्या पुढे सत्तर हजार म्हणजे एक लाख चाळीस हजार तुमचं फिजिकल संपलं, तुमचं फिजिकल संपलं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं किती दिवस लागतील, काय दिवस लागतील त्याचे पूर्ण विश्लेषण उद्याच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे की पुढचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे आणि एकंदरीत कॉन्स्टेबल कधी संपेल, त्याच पद्धतीनं कारागृह कधी चालू होईल आणि बॅट्समन कधी चालू होईल, या गोष्टी सगळ्या तुमच्यापर्यंत मी पोहोच करणार आहे. ज्यावेळी त्यांना एक महिना भेटला, विधानसभा एक महिना पुढे गेली, ती लेट झाली, त्यामुळे यांना आनंद झाला. मग सगळी प्रोसेस अतिशय निवांतपणे चालू आहे. पंधरा सप्टेंबरचा विषय जर झाला असता तर आज दोन्ही पण ग्राउंड सुरू झाले असते आणि दोन्ही सुद्धा ग्राउंडवरती पाच सप्टेंबरपर्यंत सगळी पोलीस भरती संपली असती, पाच ते सात सप्टेंबरपर्यंत. पण दुसरं ग्राउंड स्टॉप केलाय टोटली. अजून सुद्धा दुसरे जे मुलींचं जे शेवटची संधी आहे, मुलींचं फक्त चालकला एक संधी दिलेली आहे शेवटची संधी, कारागृहाच्या मुलींना संधी दिलेली नाहीये, कॉन्स्टेबलच्या मुलींना संधी दिलेली नाहीये, बॅट्समनच्या मुलींना सुद्धा अजून शेवटची संधी दिलेली नाही, त्या सुद्धा पेंडिंग आहेत, लक्षात ठेवायचं. त्यासोबत मुलांचं चालकचं अजून सुद्धा शेवटची संधी दिलेली नाहीये, मुलांचं कॉन्स्टेबल अजून पूर्ण व्हायचं आहे, त्यानंतर शेवटची संधी पण आहे, नंतर कारागृह then शेवटची संधी, बॅट्समन शेवटची संधी, अशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस पुढच्या ह्या सीपी मुंबईबद्दल होणार तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या मुलांचे प्रश्न होते वारंवार की सीपी मुंबईचं पुढचं सत्र कधी चालू होणार आहे, तर त्या मुलांना सूचना सांगतोय की एक ऑगस्टला सॉरी एक सप्टेंबरलाच त्या गोष्टी सगळ्या चालू होतील आणि एकतीस ऑगस्टपर्यंतचं शेड्यूल जे आहे चौथ्या सत्रातलं ते पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. चौथ्या सत्रामध्ये जवळजवळ बहात्तर हजार मुलांचं त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं फिजिकल पूर्ण होणार होतं.
चौथ्या सत्रामध्ये त्र्याहत्तर हजार पाचशे मुलांचं फिजिकल पूर्ण होणार होतं. त्याच पद्धतीने पाचव्या सत्रामध्ये जवळजवळ बासष्ट ते सत्तर हजार प्लस मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं शेवटच्या सत्रामध्ये ज्या मुलांचं फिजिकल आहे त्या मुलांना सूचना देतोय की तुमच्याकडे लेखीसाठी वेळ कमी असणार आहे. तुम्ही शेवटच्या सत्रामध्ये आहात, शेवटच्या टप्प्यामध्ये आहात, त्यामुळे लगेचच फिजिकलला जे काही वेळ असेल पुढं तो तुमचा अगोदर निघून गेला लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे तुम्ही वाट बघत बसलाय फिजिकल कधी होणार, फिजिकल कधी होणार आणि then मी अभ्यास करणार, ते नुनगणमधून बाहेर पडा. मी परत परत सांगतोय, त्या गोष्टी तुम्ही चुकीच्या करताय. ज्यावेळी फिजिकल पूर्ण झाल्यानंतर हा पुस्तक हातात घेतोय, पुढच्या पंधरा दिवसामध्ये तो चाळीस टक्के अभ्यास करतोय आणि त्यातले येते वीस टक्के आणि त्यातलं लिहितोय ह्या दहा टक्के, मार्क पडतात पाच टक्के. म्हणजे काय करायचं असा विषय नसतो, लक्षात ठेवायचं. प्रत्येक वेळा सांगतोय, अभ्यास करत असताना लेखीचा आणि त्यासोबत फिजिकल करत असताना दोन्ही गोष्टीचा रेशो आहे दोन चार, अशा पद्धतीने त्या रेशोचा तुम्ही फॉलोअप करायचा आहे. समजलं सर्वांना? सो ज्यांचे ज्यांचे प्रश्न होते, सर हॉल तिकीट कधी येतील, त्याच पद्धतीनं वेळापत्रक कधी येईल आणि पुढची प्रोसेस कशी असेल, त्याच पद्धतीनं किती मुलांचं फिजिकल हे या येणाऱ्या पाचव्या सत्रामध्ये होईल याची विश्लेषण सांगा. तर त्यांना पूर्णपणे जवळजवळ दोनशे प्लस मेसेज ह्याच गोष्टीचे पडलेले आहेत. त्यांना एवढ्यांना रिप्लाय देण्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हे गोष्टी पोहोचवलेल्या आहे. त्यामुळं सर्वांना या गोष्टी समजल्या असतील की पाचवं सत्र हे कशा पद्धतीने होणार आहे, किती मुलांचं होणार आहे, एकंदरीत हॉल तिकीट कधी येणार आहे, उद्या दुपारनंतर हॉल तिकीट येऊन उद्या संध्याकाळपर्यंत जे वेळापत्रक आहे ती येऊन जाऊ शकतं याची नोंद घ्यायची आहे. सो त्याच पद्धतीनं मगाशी एक पुणे कारागृहाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करायचं म्हणून जवळजवळ सगळा डाटा क्लिअर कलेक्ट केलेला होता रात्री दोनपर्यंत. मगाशी व्हिडिओ ज्यावेळी पद्धतीने बनवला त्यावेळी त्याच्याशी माईक कनेक्ट नाही झाला आणि आवाजच नाही आला व्हिडिओला, त्यामुळे सगळी मेहनत पाण्यात गेली. परत एकदा तुमच्यासाठी तो व्हिडिओ थोड्याच वेळामध्ये मी घेऊन येतोय. सो पुणे कारागृह ज्यांनी फॉर्म भरला त्या मुलांसाठी सूचना आहे, मुला मुलींसाठी, की तुमच्यासाठी कट ऑफ हा पूर्णपणे विश्लेषण केलेला आहे. जवळजवळ पाचशे तेरा जागांचा कट ऑफचं विश्लेषण दिलेलं आहे, त्यामुळे तो सुद्धा व्हिडिओ थोडा एक तासाभरात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो तो कट ऑफ पब्लिश झाल्यानंतर मी लिंक व्हॉट्सअप ग्रुपवरती पण टाकेन, टेलिग्राम ग्रुपवरती पण टाकेन, पण तुम्हाला पहिला आता व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. आपलं कम्युनिकेशन तुटलं तर तुम्हाला काही गोष्टी या महत्त्वाच्या किंवा पुढच्या ज्या अपडेट आहेत, फायनल लिस्ट कधी लागतील, जॉईनिंग लिस्ट कधी येईल, ह्या सगळ्या अपडेट तुम्हाला दोन दोन चार चार दिवस पाच पाच दिवस आधी कळतात आपल्याकडून, त्या मिस होणार नाही तेवढं लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, त्याच्यावरती तुम्ही टच करून आत जायचं आहे आणि जॉईन करायचं, लक्षात ठेवायचं आहे. समजलं? सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. आता लक्षात ठेवा, मुंबई पोलीस लास्टला थोडीशी लेंदी प्रोसेस चालू आहे, नसेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये पोलीस भरती ही मुंबईची पूर्ण होणार आहे. कॉन्स्टेबल घटक मुलींची तर आधीच पूर्ण झालेली आहे. याचं कारण अशा पद्धतीने आहे, मुलीसुद्धा अर्जांची संख्या कमी असते सगळीकडेच, त्यातल्या त्यात आणि परत डबल अर्ज कॅन्सल झाला आणि जे काही एक एक जिल्हा एक अर्ज एक घटक अशा पद्धतीने विषय झालेला होता, त्याच्यामुळे मुली डिवायडिंग झाल्या आणि कमी अर्ज या आपल्या मुंबईला आले होते, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं इथं ड्रायव्हरचं मु एकट्या मुलांचं ड्रायव्हरचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड संपूपर्यंत मुलींचं सगळे घटक संपलेले होते.
मुलींचे सगळे घटक संपलेले होते. ही मुंबईची कथा सांगितली तुम्हाला आताची मी. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. मुलांचा आता कॉन्स्टेबल चालू आहे अकरा तारखेपासून, लक्षात ठेवायचं. अकरा तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत सगळे घटक, चार घटक चार सत्रामध्ये त्यांचं जे झालेलं आहे सत्र पूर्ण, त्याच्यानंतर हे पाचवं सत्र एक ऑगस्टपासून सुरू होईल ते सात तारखेपर्यंत शेड्यूल सगळं जवळजवळ सत्तर सत्तर हजार प्लसच पकडा. या सगळ्यांचं हॉल तिकीट उद्या दुपारनंतर यायला सुरू होईल आणि वेळापत्रक उद्या संध्याकाळी याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवला. आवडला असेल चॅनलची इन्फॉर्मेशन तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यासाठी नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे, लक्षात ठेवायचं. पहिल्या दिवसापासून अगदी वर्दी मिळूपर्यंत आपण तुमच्या सोबत असणार आहे. काही टेन्शन घ्यायचं गरज नाही. प्रत्येक घटक तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करणार आहे. सकाळीच एक पोलीस भरतीसाठी व्हिडिओ टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीची तयारी करत असताना विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या पद्धतीने काळजी घ्यावी, कशा पद्धतीने तयारी करावी, अभ्यास कसा करावा, लेखी कशी करावी, सगळं विश्लेषण सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी खूप महत्त्वाचं म्हणजे सीपी मुंबईचं जे कट ऑफ आहे, कारागृहाचं कट ऑफ आहे, त्याच पद्धतीनं चालकचं सुद्धा लावलेलं आहे आणि त्याचबरोबर कॉन्स्टेबलचा पण लागलेला आहे, ते सुद्धा तुम्ही दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघून घ्यायचं आहे. ओके, सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्या पण दिलेलं आहे. आणि आज रात्री जवळजवळ रात्री आठ ते नऊ या एका तासाच्या पिरियडमध्ये आपलं प्रश्नसंच जो मोफत आहे तो सुद्धा सुरू होतोय. सर्वांनी लाईव्ह यायचा आहे. हा संच फक्त मुंबईसाठी नाही आहे, मुंबई प्लस जे काही बाकी जे काही लेखी राहिलेत, बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये लेखी राहिलेत, त्या सगळ्यांसाठी आपला हा चालू घडामोडीचा सिरीज असणार आहे. काल मुंबई जिल्हा विशेष आधारित आपण सगळं घेतलेलं होतं, पण आज सर्वच्या सर्व जे काही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि त्याचबरोबर स्टेट लेवलच्या आणि डिस्ट्रिक्ट लेवलच्या सगळ्या चालू घडामोडी ज्या असतील त्यातले पन्नास प्रश्न मी आज तुमच्यापर्यंत घेणार आहे. सो चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि संध्याकाळी लवकर लवकर लाईव्ह यायचं आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.